नमस्कार मित्रांनो, माझे नाव SUYOG NIKAM आणि आपल्या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत तर पुणे झेड आर ओ भरती जी दोन हजार सव्वीसची चालू होत आहे, तर हिच्यासाठी काय काय माहिती आहे ती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. आणि जर तुम्हाला इंडियन आर्मीमध्ये जर भरती व्हायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की वयोमर्यादा किती आहे, अर्ज भरायचा कसा आहे, भरायचा कुठे आहे आणि महत्त्वाच्या ज्या तारखा आहेत त्या काय काय असणार आहेत, तर आपण ह्या व्हिडिओमध्ये आपण ते बघणार आहोत. तर आपण हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर भरतीचे नाव Indian Army Z R O Pune Bharti दोन हजार सव्वीस. ही भरती Agnipath Scheme अंतर्गत होणार आहे. पदांची माहिती: Soldier Technical, Nursing Assistant आणि Veterinary, दोन नंबर फार्मा आणि तीन नंबर Agniveer General Duty, महिला पोलीस यासाठी ही भरती असणार आहे. भरतीसाठी राज्य कोणकोणते आहेत तर महाराष्ट्र, गुजरात, गोवा, दमन दीव, दादर आणि नगर हवेली हे राज्य असणार आहेत. शैक्षणिक पात्रता जर आपण बघितलं तर शैक्षणिक पात्रतेसाठी सोल्जर टेक्निकलसाठी बारावी पी सी बी आणि इंग्लिशमध्ये पन्नास पर्सेंट मार्क्स हे लागणार आहेत तुम्हाला. फार्मामध्ये बारावी पास व प्लस डी फार्मा किंवा बी फार्मा ही पदवी लागणार आहे तुम्हाला. त्या त्यानंतर अग्निवीर जी डी आहे जी त्याच्यासाठी दहावी pass forty five percent marks लागणार आहे. आपण वयोमर्यादा जर बघितल्या, वयोमर्यादा सोल्जर टेक्निकलसाठी जन्म एक जुलै दोन हजार चार ते एक जुलै दोन हजार नऊच्या दरम्यान असणं गरजेचं आहे. फार्मासाठी जन्म एक जुलै दोन हजार दोन ते एक जानेवारी दोन हजार आठ पर्यंत हा तुमचा जन्म असला पाहिजे. आणि अग्निवीर जी डी साठी एक जुलै दोन हजार पाच ते एक जुलै दोन हजार नऊ पर्यंत हा तुमचा जन्म पाहिजे. ॲप्लिकेशनची फी ही अडीचशे रुपये आहे संपूर्ण यासाठी. नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारत, ते आपलं आपल्याला माहितीच आहे. आणि अर्जाची पद्धत ही ऑनलाईन असणार आहे, तर तुम्ही ऑनलाईन ही अर्ज भरू शकता. मी तुम्हाला लास्टला ही पण लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल, त्या लिंकवर तुम्हाला जाऊन तुम्ही फॉर्म भरता येणार आहे. महत्त्वाच्या तारखा म्हणजे अर्ज करण्याची शेवटची तारीख ही एक एप्रिल दोन हजार सव्वीस राहणार आहे. फेज वनची ही परीक्षा ऑनलाईन परीक्षा आहे, ती एक ते पंधरा जून दोन हजार सव्वीसपर्यंत राहणार आहे. एक तारखेपासून तर पंधरा जूनपर्यंत ही पेपर सुरू होणार आहे. टू फिजिकल रॅली ही जी आहे ती आपल्याला नंतर कळवण्यात येणार आहे. अर्ज कसा भरायचा? ऑफिशियल इंडियन आर्मी वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. सर्व डॉक्युमेंट तयार ठेवा, जसे की आधार कार्ड, दहावी बारावी मार्कशीट, फोटो आणि सिग्नेचर. जर तुम्हाला इंडियन आर्मीमध्ये जायचं असेल तर ही मोठी संधी आहे. आता लगेच अर्ज करा आणि तयारी सुरू करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.